नमस्कार, हेल्दी रेसिपी विथ प्रज्ञामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण तिळगुळाचे लाडू बनवणार आहे. तिळगुळाचे लाडू हिवाळ्यामध्ये खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तिळामध्ये तेलाचा अंश मोठ्या प्रमाणात असतो. हिवाळ्यामध्ये त्वचा फुटते किंवा त्वचेला भेगा पडतात, तर हे सगळं होऊ नये आणि त्वचा चांगली तजेल राहण्यासाठी तिळगुळाचे लाडू खाण्याचे फायदे ठरतात. तसेच केसाचे आरोग्यही चांगले राहते. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. tilache ladoo बनवण्यासाठी पॉलिश तीळ न वापरता कमी पांढरे असणारे तीळ आणि काळे तीळ वापरणं फायद्याचं ठरतं. त्याचप्रमाणे tilache ladoo बाहेरून विकत आणण्यापेक्षा घरी तयार करून खाणं आरोग्यासाठी फायद्याचं ठरतं. इथे आपण दोनशे पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत, म्हणजेच पावशेर तीळ घेतलेले आहेत. कपच्या मेजरमेंटमध्ये हे दोन कपला अगदी नगभर कमी आहे. मंद गॅस करून पॅनमध्ये हे तीळ सतत हलवून घेऊन छान असे भाजून घेऊया. सहा ते सात मिनिटात हे तीळ मंद गॅसवर अगदी व्यवस्थित असे फुलतात आणि हे तीळ फक्त आपण फुलवून घ्यायचे आहेत, खूप असा त्याचा रंग बदलायचा नाही. तीळ फुगीर होऊपर्यंत भाजून घेतले की लाडूमध्ये या तिळाचा खूप छान असा क्रंच येतो आणि लाडू खुसखुशीत होतात. तुम्ही बघू शकता इथे तिळाला अगदी हलकासा रंग आलेला आहे, खूप डार्क नाही किंवा खूप ब्राऊनही कलर नाही, अगदी हलकासा रंग आलेला आहे. आता हे गॅस बंद करून हे तीळ आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तिळाचा वासही छान सुटलेला आहे. तीळ प्लेटमध्ये काढून आपण गुळाचा पाक बनवायला घेऊया. पूर्णपणे तीळ थंड झाल्यानंतरच गुळाच्या पाकामध्ये हे तीळ घालायचे आहेत. आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊया. त्यासाठी इथे दोन कप तिळासाठी दीड कप इथे गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण तुम्ही समप्रमाणात घेतलं तरी चालेल, म्हणजेच वजनी प्रमाणामध्ये दोनशे पन्नास ग्रॅम तिळासाठी दोनशे पन्नास ग्रॅम गूळ अगदी परफेक्ट आहे. इथे तूप घालायचे राहिले होते तर गूळ थोडासा साईडला करून घेतला आणि यामध्ये एक चमचा तूप घालून या तुपामध्ये हा गूळ छान असा मिक्स करून घेऊया. तूप घातल्यामुळे गुळाला छान अशी चकाकी येते. मंद गॅस करून गूळ सतत हलवून हा छान असा मेल्ट करून घेऊया. गूळ मेल्ट झाला की प्रत्येक दीड ते दोन मिनिटांनंतर वाटीमध्ये थोडेसे पाणी घेऊन या गुळाचे थोडेसे ड्रॉप वाटीमध्ये घालून बघायचे आणि गुळाचा पाक तयार झाला आहे का चेक करून बघायचं. गुळाचा खडा अशा पद्धतीने हातामध्ये घेऊन हातामध्ये हा थोडा प्रेस करून बघायचा, हा थोडा अजून सॉफ्ट आहे आणि थोडासा ताणूनही बघायचा. अशा पद्धतीने ताणला जातो म्हणजे अजून इथे पाक छान असा तयार झालेला नाही. गूळ परत मिश्रणामध्ये घालून घेऊया आणि हे मिश्रण छान असं हलवून घेऊया. गुळाचा पाक चेक करण्याची अजून एक दुसरी पद्धत म्हणजे गूळ शिजल्यानंतर गुळाचा छान असा वास सुटतो किंवा गूळ शिजलेला वास सुटतो. तो वास आला की समजावे की गूळ छान शिजलेला आहे, पण या पद्धतीमध्ये पाक बिघडण्याची शक्यता असते, म्हणून वाटीमध्ये पाणी घेऊन अशा पद्धतीने गुळाचे थोडेसे ड्रॉप यामध्ये घालून पाक चेक करून घ्यावा. पाक चेक करण्याची ही माझी तिसरी वेळ आहे. तुम्ही बघू शकता पाकाला खूप छान अशी तार सुट धरते, म्हणजे पाक आता तयार होण्याच्या मार्गावर आहे. परत दीड ते दोन मिनिटांनंतर इथे पाक चेक करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पाक छान असा कुरकुरीत झालेला आहे, कटकटीत असा झालेला आहे.
अशा पद्धतीने वाटीतील गूळ थंड झाल्यानंतर त्याचा आवाज आला की समजावे की पाक छान असा तयार झालेला आहे. गुळाचा पाक चेक करताना गॅस बंद केला होता, कारण आपण पाक चेक करताना वेळ जातो आणि इथे गूळ करपण्याची शक्यता असते, म्हणून गॅस बंद करून गूळ चेक करावा. इथे मी शेवटच्या स्टेपला गॅस बंद करून गूळ चेक करून घेतला होता, पाक चेक करून घेतला होता. आता परत गॅस चालू करून यामध्ये इलायची पावडर एक चमचा, जायफळ पावडर एक चमचा घालून मिश्रण छान असं हलवून घेऊया. इथे आपण पाक बनवेपर्यंत तीळही छान थंड झालेले आहेत. आता हे तीळ आपण पाकामध्ये मिक्स करून घेऊया. तीळ गुळामध्ये छान असे एकजीव करून घेऊया. ही प्रोसेस आहे ती फास्टमध्ये करायची, कारण गूळ लगेचच थंड होतो. इथे मी गॅस बंद करून तीळ घालून तीळ छान असे गुळामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत, एकजीव करून घेतलेले आहेत. या मिश्रणामध्ये इलायची आणि जायफळचा खूप छान असा वास सुटलेला आहे. खूप छान असा घम घमघमाट घरभर दरवळत आहे, पसरलेला आहे. हे तिळगुळाचे मिश्रण अजून गरमच आहे. हे चमच्याने थोडंसं हलवून घेऊया, उलथन्याने थोडंसं हलवून घेऊया आणि थोडंसं कोमट झाले की आपण याचे लाडू बांधायला घेऊया. इथे मी एक चमचा घेतलेला आहे. चमचामध्ये जेवढं मिश्रण बसेल तेवढे मिश्रण हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने हे मिश्रण गोल आकारामध्ये फिरवून घेऊन याचा गोल आकार बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच लाडू बांधून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने बाकीचेही लाडू बांधून घेऊया. लाडूचे मिश्रण जर थंड झाले तर थोडेसे गरम करून घेऊन परत त्याचे लाडू बांधून घ्यावे, म्हणजे लाडू अगदी व्यवस्थित वळले जातात. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही लाडू बांधून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपला शेवटचा लाडू आहे, तोही आपण बांधून घेऊया. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये मध्यम आकाराचे पस्तीस ते छत्तीस लाडू बांधून झालेले आहेत. अशा पद्धतीने तिळगुळाचे लाडू घरी नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशा छान खमंग स्वादिष्ट हेल्दी रेसिपीसोबत.